दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. police रेझिंग डे निमित्ताने अंबड पोलीस स्टेशन येथे 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान रेझिंग सप्ताह साजरा करण्यात येतोय. याच पार्श्वभूमीवर सामान्य नागरिक व विद्यार्थी यांना police स्टेशनचे कामकाज तसेच शस्त्र याविषयी मार्गदर्शन करण्यात येते. दिनांक 5 जानेवारी रोजी अंबड येथील हिंदी ज्युनियर कॉलेज या महाविद्यालयाने अंबड police स्टेशनला भेट दिली. औरंगाबाद. दिवंगत पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र police विभागास ध्वज सुपूर्द केला होता. त्या दिनानिमित्त महाराष्ट्र police विभागाच्या वतीने रेझिंग डे साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर अंबड पोलीस स्टेशन येथे रेझिंग सप्ताह साजरा करण्यात येतोय. यावेळी अंबड police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक प्रमोद वाघ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
जानेवारी ते 8 जानेवारी रेझिंग डे सप्ताहानिमित्ताने अंबड police स्टेशनमध्ये विविध शाळेतले विद्यार्थी बोलून त्यांना पोलिसाचं कसं कामकाज चालतं, पोलिसाकडे असणारे हत्यार याबाबत दररोज माहिती दिली जात आहे. त्याचप्रमाणे police स्टेशनचे कॅरेक्टरबाबत, नंतर इतर असलेल्या सुविधांबाबत, तसेच सायबर crime बाबत police स्टेशनकडनं पण विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेला माहिती दिली जात आहे आणि हा आठवडा police आणि जनता समन्वयाने साजरा करण्यात येत आहे.
यावेळी विद्यार्थ्यांना police स्टेशनचे कामकाज व शस्त्रांबद्दल माहिती देण्यात आली.
लायबिलिटी आहे की police कसं काम करतं हे सगळ्या विद्यार्थ्यांना, जनतेला माहिती व्हावं या दृष्टीने हा आठवडा साजरा केला जातो. त्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं. आपल्या गुरुजनांनी आपल्याला इथं आणलं आणि आम्हाला माहिती देण्याची संधी दिली, त्याबद्दल गुरूंचं आणि आपलं सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. सर्वप्रथम मी माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही आता सगळं police स्टेशनला व्हिजिट केली आहे, सब अंदर गए थे, आपने देखा होगा कहाँ पे एफआईआर होती है, नहीं वो लेना, उसके बाद इसमें इन्वेस्टिगेशन करना, चार्जशीट भेजना, ये तो इम्पोर्टेंट काम है ही. बहुत सारे हम सुविधा भी देते हैं, पता है आपको? आप लोगों का पासपोर्ट का वेरिफिकेशन हमारी तरफ से जाता है, पासपोर्ट मालूम है आपका? कैरेक्टर वेरिफिकेशन, आप में से कोई भी सर्विस करता है, प्राइवेट हो या गवर्नमेंट की सर्विस, उसका कैरेक्टर वेरिफिकेशन हमारे police डिपार्टमेंट से ही होता है, पता है?
मालूम है? वो कैरेक्टर वेरिफिकेशन में अगर एक भी आपके ऊपर crime रजिस्टर है, ऐसा आ गया तो आपकी सर्विस में, आपके जॉब में खतरा आ सकता है. सबसे पहले आप लोगों को, सबको, आपको कोई ना कोई, हमको कोई ना कोई काम करना है आगे जाके. आप आगे जाके काम करेंगे तो अपना देश की फायदा होगा, जो भी कुछ. तो आपका कैरेक्टर में कोई भी सीआर रजिस्टर नहीं हो, ये आपकी जिम्मेदारी सबकी है. गलत काम मत करो, कोई प्रॉब्लम नहीं. हमारे इसमें 1000 में से 999.
दरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केल्याने हिंदी ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी तसेच शिक्षकांनी अंबड पोलिसांचे आभार मानले.
नमस्कार. आज आमचं हिंदी ज्युनियर कॉलेज या कॉलेजच्या वतीने आज अंबड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आज रेझिंग डेच्या निमित्ताने आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि स्टाफला police स्टेशनमध्ये काय काय प्रोसेस चालते, कशा प्रकारे चालते याबद्दलची माहिती देण्यात आली. वाघ साहेब आणि शेख साहेबांनी अतिशय मार्मिक पद्धतीने आणि सोप्या भाषेत मुलांना समजेल अशा भाषेत ही माहिती दिली आणि त्या निमित्ताने अंबड पोलीस स्टेशनचे हिंदी ज्युनियर कॉलेजच्या वतीने मी आमच्या शिक्षकाच्या वतीने सर्वांच्या वतीने आभार मानतो.
यावेळी अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक प्रमोद वाघ, गुन्हे शाखेचे PSI Naid Shaikh, गोपनीय police हवालदार अशोक आव्हाड, हवालदार सोनवणे यांच्यासह अंबड पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी, कर्मचारी व हिंदी ज्युनियर कॉलेजचे शिक्षक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. Pravin Surude, Daksh news, Nashik.